नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट बघत होता अगदी तो क्षण आता मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो, आता अर्णवच्या वडिलांचा जो काही भूतकाळ असतो, अर्णवच्या वडिलांनी आता काही चूक नसताना जे काही वल्लरीने त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न केला असतो, तर ते आता इतक्या दिवसांचं जे सत्य दडलेलं आहे, तर आता अर्णवच्या वडिलांना न्याय मिळणार असतो केवळ आता सुप्रियामुळे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांना जेव्हा आता एकत्र येण्यासाठी जे काही आता वल्लरीने म्हणजे कटकारस्थान करून त्यांना वेगळं करण्याचा जो प्रयत्न केलेला असतो, तर त्या सत्याला आता वाचा फुटणार असते. कारण आता सगळ्यांना जरी हे मान्य असले तरी लावण्या आणि अर्णव हे दोघं एकत्र यावे. आता राकेशसुद्धा लावण्या आणि अर्णव या दोघांना एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत करत असतो, परंतु आता लावण्यालाही माहिती न नाही की राकेश हा ईश्वरीवर प्रेम करतोय आणि आता अंजलीबरोबर जे नातं आहे तर त्या नात्याचा राकेशचा कसा पर्दाफाश होतो हे सुद्धा लवकरच आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता सुप्रिया आता ही जॉबसाठी अर्णवच्या वडिलांच्या येथे गेलेली असते. आता जे काही घडलेले आहे सुप्रियाला आता त्यानंतर काय झाले हे काही माहिती नाही. कारण सुप्रियाला फक्त आता जे त्यांना बदनाम करण्याचा जो वल्लरीने प्रयत्न केला आणि या सगळ्याला वल्लरी दोषी आहे हे फक्त आणि फक्त सुप्रियाला माहिती असते. परंतु त्यानंतर आता अर्णवच्या आई आणि वडिलांच्या आयुष्यामध्ये जे काही घडले त्याबद्दलचे जे काही करुण कहाणी आहे तर त्याबद्दल सुप्रियाला काही जाणीव नस नसते. परंतु आता जेव्हा सुप्रिया राजेशिर्गेंच्या घरामध्ये जेव्हा येते तेव्हा या सत्याला कशी वाचा फुटणार असते. वल्लरी आताही समोर आल्यानंतर सुप्रिया तिचं जे सत्य आहे तर ते आता सर्वांच्या समोर सांगणार असते. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी तर एकत्र येतात, परंतु वल्लरीच्या जे कारनामाचं सत्य आहे तर ते आता सर्वांच्या समोर येणार आहे. कारण एक दहा वर्षापूर्वीचं सत्य म्हणजे अर्णवच्या वडिलांना जे दोषी ठरवण्यात आले होते आणि ते दोषी ठरवून अर्णवच्या आईने आपली जी म्हणजे आत्महत्या करण्या करून आपल्या जीवाचं जे काही बरं वाईट केलेलं आहे, त्यामुळे अर्णव आणि अंजली यांना जे काही आता आयुष्यामध्ये पोरकेपण आलेले आहे तर ते पोरकेपण केवळ ह्या वल्लरीमुळे. कारण आता एक सुखासमाधानी असणारा आता हा संसार वल्लरीने मोडलेला असतो. किती काही झाले तरी आता ह्या सत्याला वाचा तर फुटणार आहे. कारण आता हे बघा, आजी आता लावण्य आणि अर्णव या दोघांचं लग्न होण्यासाठी खूप प्रयत्न करते. आजीला असे वाटते की त्या दोघांची पत्रिका जुळते, ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका नाही जुळत. मग आता काही झाले तरी आपण मात्र लावण्यालाच आता या घरची सून बनवायला हवे, कारण गुरुजींनी जे काही सांगितले तर ते सांगितले जे काही आहे तर त्यानुसार मात्र लावण्य तर या घरची सून व्हायला हवी, परंतु अर्णव तर ऐकायला तयार नाही. मग नक्की आपल्याला काय करावं लागेल? तेव्हा आता आजी ठरवते की आता मात्र आपण ईश्वरीची आई आहे तर ईश्वरीच्या आईला एकदा भेटायला हवे. ईश्वरीच्या आईनाच आता पत्रिकेबद्दल जे सत्य आहे तर त्या सत्याला अगदी आपण विचारायला हवे, कारण आता ईश्वरीची पत्रिकासुद्धा बदलू शकते. आपल्याला जी ईश्वरीची पत्रिका बदलली तर ती पत्रिका वेगळीसुद्धा असू शकते. म्हणून आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र येण्यासाठी आपल्याला ईश्वरीच्या आईचीच भेट घ्यावी लागेल. म्हणून आता आजी तिकडे यायला ठरवते. आता आजी तिकडे आल्यानंतर आता एका आजी जेव्हा सुप्रियाला बघते, सुप्रियाला बघून आजीला एक धक्काच बसतो, कारण सुप्रियाचा फोटो आजीने पेपरमध्ये बघितलेला असतो. कारण सर्वत्र सुप्रिया आणि अर्णवचे वडील आहे यांचे काही अनैतिक संबंध आहे असा जे काही आता ही मीडियावाले आणि ह्या वल्लरीने कारस्थान घडून आणले होते, म्हणून त्यांची जी बदनामी झाली होती तर ती बदनामी ह्या वल्लरीने केलेली आहे. परंतु त्यावेळेस मात्र आजीने हा फोटो बघितलेला असतो आणि आता सुप्रियाला बघितल्यानंतर आजीला तर खूप राग येतो. आजी म्हणते की तू तू इथे कशी? तेव्हा आता सुप्रिया मात्र आजीला काही ओळखत नसते आणि आता आजीने सुप्रियाला चांगलेच ओळखले असते. तेव्हा आता आजी म्हणते की अगं तू तर माझ्या लेकीचा संसार मोडला आणि तू कोण आहे, येथे येण्याची हिंमतच कशी झाली? तेव्हा सुप्रियाला वाटते, सुप्रिया म्हणते की अहो तुम्ही हे काय बोलतात? तेव्हा आता जे काही ईश्वरी, नम्रता ह्या सगळ्याजणी तेथे असतात. आता मात्र हे जे काही ऐकून ईश्वरी आणि नम्रता आत्या यांना धक्का बसतो, आजी हे काय बोलत आहे? परंतु आता आजी जे काही बोलत आहे तर आजीच्या डोळ्यात पाणी येते. आजीला आता अर्णवची आईचं जे काही झाले सगळं आठवते आणि माझ्या लेकीच्या मृत्यूला तू कारणीभूत आहे, माझ्या लेकीचा संसार तो मोडला असे वाटेल तसे आरोप आता आजी सुप्रियावर करत असते. परंतु आता सुप्रियाला काही कळत नाही. सुप्रिया म्हणते की नक्की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतात, नेमकं हे काय बोलतात, माझ्यावर असे आरोप का करतात? तेव्हा आता जेव्हा अर्णवचे वडील आहे तर त्यांचं जेव्हा राजशिर्के हे नाव घेतल्यानंतर आता सुप्रियाला धक्का बसतो. तेव्हा आता आजी म्हणते की अर्णव राजशिर्के हा माझा नातू आहे, सात्विका आणि जे माझे अर्णवचे वडील त्यांचं नाव जे काही आहे तर ते नाव आजी घेते. सात्विकाचा अर्णव माझा मुलगा आहे राजशिर्के. आणि जेव्हा हे सत्य जे काही आहे, जेव्हा तू तेथे ऑफिसमध्ये आली होती आणि तेथे घडलेला जो काही प्रकार, तेव्हा आता सुप्रियाला हे ऐकून धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे आणि त्याच वेळी जे हे सत्य दडलेलं आहे की तेथे आता हे जे अर्णवचे वडील होते राजशिर्के सर, त्यांची काही चूक नव्हती तरीसुद्धा त्यांच्यावर हे वाटेल तसे आरोप करण्यात आले.
परंतु आता हे जे काही कारस्थान घडून आणणारी जी बाई आहे तर ती बाई माझ्या अगदी लक्षात आहे. त्या बाईनेच मला मुद्दाम तेथे येण्यासाठी सांगितले होते. जे काही घडलेला प्रकार आहे सुप्रिया सगळं काही आजीला सांगते. आजी म्हणते की नाही, तूच आता माझ्या लेकीचा संसार मोडायला कारणीभूत ठरलेली आहे. सुप्रिया म्हणते की हे बघा, माझे तसे कधीही संस्कार नव्हते, मी फक्त राजेशिर्के सरांना भेटायला आले होते, परंतु तेथे आल्यानंतर जे काही घडलेला प्रकार आहे, कारण राजेशिर्के सरांना जेव्हा आमची इंटरव्ह्यू सुरू होती तेव्हा त्यांना अचानक चक्कर आली, परंतु हे जे काही कारस्थान करणारी एक बाई होती त्या बाईने हे जे काही कारस्थान केले तर त्या बाईचा पूर्ण चेहरा माझ्या ओळखीचा आहे आणि जेव्हा ती बाई माझ्यासमोर येईल तेव्हा मी नक्की तिचा हा जे चेहरा आहे आणि तिने हे सर्व जे घडून आणलेले आहे ते सर्व मी जगासमोर आणेल. कारण जेव्हा हे अर्णवचे वडील होते हे सुद्धा मला माहिती नव्हते, परंतु आता मात्र जे झालेले आहे तर त्यात अर्णवच्या सर म्हणजे वडिलांची काही चूक नव्हती, कारण हे जे काही केलेले आहे ते केवळ आणि केवळ त्या बाईने केलेले आहे. त्या बाईला आता लवकरात लवकर ही शिक्षा मिळायला हवी, कारण मला हे सर्व खरंच माहिती नव्हते की अर्णवचे आईवडील हे म्हणजे या घटनेला कारणीभूत आहे आणि त्यांनी आपला संसार या घटनेमुळे उद्ध्वस्त झाला हे सुद्धा आत्तापर्यंत मला माहिती नव्हते. परंतु आता ती बाई नक्की कोण आहे हे मी तुम्हाला नक्की शोधून काढेलच. आणि त्याच बाईमुळे इतकं सगळं काही घडले, कारण यात अर्णवच्या वडिलांची थोडीशी सुद्धा चूक नव्हती, त्यांनी काही केलेले नाही, त्यांचे कधीही अनैतिक असे संबंध सुद्धा नव्हते. परंतु आता त्यांच्यावर हे जे आरोप करण्यात आले, जे काही हे झालेले आहे त्याला केवळ ती बाई कारणीभूत आहे आणि त्या बाईने मुद्दाम हे सर्व त्यांना बदनाम करण्यासाठी घडून आणले. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर मात्र आजीला खूप मोठा धक्का बसतो. आजी म्हणते की म्हणजे तू त्या बाईला ओळखतेस का? तेव्हा आजी लगेच आपल्या मोबाईलमधील वल्लरीचा फोटो दाखवते. वल्लरीचा फोटो दाखवल्यानंतर आजीला धक्काच बसतो, म्हणजे वल्लरीने हे सगळं कडून आणले. कारण जेव्हा अर्णवच्या वडिलांना जे काही पारितोषिक मिळाले होते आणि जे काही आता ते सोन्याची चेन आहे तर ते ह्या वल्लरीने चोरण्याचा प्रयत्न केला आणि तेवढ्यात तिला सात्विका जे काही अपमान करून बोलले होते तर त्याचा बदला या वल्लरीने असा घेतला. तर आजीच्या सर्व काही लक्षात येते. आजीला आता इतका राग येतो. आजी आता सुप्रियाला म्हणत असते की हे बघ, आता जे काही झाले तर माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त झाला, आता मात्र माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या बाईला मी घरामध्ये नाही ठेवू शकत. आता हे ऐकल्यानंतर आता सुप्रिया विचारते की घरामध्ये नाही ठेवू शकत म्हणजे त्या तुमच्या घरातील होत्या तर? आजी म्हणते की हो, ती माझी सून होती. तेव्हा मात्र आता लगेच हे कळल्यानंतर आजीला इतका राग आलेला असतो. सुप्रिया आजीला समजावते की हे बघा आजी, तुम्ही थांबा, चहा पाणी वगैरे घ्या. परंतु आजी म्हणते की नाही, आता मात्र मी शांत नाही बसू शकत, वल्लरीला धडा शिकवायलाच हवा, कारण वल्लरी या घरामध्ये राहते, आतापर्यंत तिने खूप काही कटकारस्थान केले, परंतु आता हे कटकारस्थान करून तिने माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त केला, मी तिला नाही सोडू शकत.
तेव्हा मात्र आता आजी ही अगदी तापलेली असते. तेव्हा आजी ही आता सुप्रियाला विचारते की तुला आता वल्लरीच्या समोर यावं लागेल आणि जे वल्लरीने तुला करण्यासाठी भाग पाडले होते ते सगळं काही तुला आता सगळ्यांच्या समोर सांगावे लागेल. अर्णवचे वडील दोषी नाही हे सगळ्यांना तुला सांगायला हवे, कारण आता सर्वांनी अर्णवच्या वडिलांच्या बाबतीत जो काही गैरसमज करून त्यांना जी नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे तर त्यांना आता हे सगळं म्हणजे त्यांचं नाव बदनाम व्हायला नको. जी काही थुतू त्यांच्यावर झाली ती मात्र आता अर्णवचे जे काही आता हे म्हणजे लोक जे काही बदनाम केले गेले ते मात्र आता त्याला न्याय मिळायला हवा. म्हणून आता सुप्रियाच्या आईला आता आजी घरी येण्याची विनंती करते. आता हे सगळं सत्य शेवटी सर्वांच्या समोर यायला हवे असे आता ती ठरवते. त्यानंतर आता सुप्रिया जी काही आता ईश्वरी आणि नम्रता या दोघींना हे जे काही सांगण्याचा प्रयत्न करते तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की आई तू ह्याच घटनेबद्दल आम्हाला मागे सांगण्याचा प्रयत्न करत होती तर, आणि ते अर्णव सरांचे वडील आणि त्यांच्या आई निघतील हे आम्हाला माहिती नव्हते. आई तू प्रामाणिकपणे सर्व काही सांगण्याचा प्रयत्न केला होता परंतु आम्ही तुझं काही ऐकून घेतलं नाही. तेव्हा मात्र आता जे घडलेले आहे तर सगळं सुप्रिया ईश्वरी आणि आजी समोर नम्रता यांना सगळ्यांना सांगते. तेव्हा मात्र आता वल्लरीला क म्हणजे शिक्षा मिळायला हवी. आता वल्लरीने जे काही केलेलं आहे तर त्या सत्याला वाचा तर फुटलीच पाहिजे. म्हणून आजी आता सुप्रियाला म्हणत असते की आम्हाला ईश्वरीची पत्रिका हवी आहे. तेव्हा आता ईश्वरीची पत्रिका हवी आहे असं म्हटल्यानंतर ईश्वरी विचारते की आजी तुम्हाला पत्रिका कशाला लागते? ईश्वरी म्हणते की मला काही अजून सत्याचा उलगडा करायचा आहे, कारण जी पत्रिका आमच्याकडे आली होती तर गुरुजींनी त्या पत्रिकेबद्दल वेगळंच काहीतरी आम्हाला सांगितले. लावण्य आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळते असे गुरुजींनी सांगितले, परंतु ईश्वरी तुझी पत्रिका परत गुरुजींना दाखवायला हवी ती पत्रिका. तेव्हा सुप्रिया ती पत्रिका देते, परंतु सुप्रिया आणि सगळ्यांना कुणालाच आता या सत्याचा उलगडा होत नसतो. आजीने काही आत्तापर्यंत सांगितलेले नसते. आजी परत ती पत्रिका आता गुरुजींना दाखवण्याचं ठरवते. आता वल्लरीचा आता आजीला खूप राग आलेला असतो. आता किती काही झालं तरी या वल्लरीला घराच्या बाहेर काढायला हवे, कारण या घरात राहण्याचा तिला कोणताही हक्क नाही, कारण तिने माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त केला आणि या सगळ्याला तीच कारणीभूत आहे. आता अर्णव आणि अंजली या दोघांसमोर हे सत्य यायला हवे की वल्लरीने जे काही केलेले आहे तर तिच्या पापाची शिक्षा तिला मिळायलाच हवी. आणि त्याच वेळेस अर्णव आता लावण्याला सुद्धा झिडकारतो आणि लावण्याला झिडकारून मात्र तो आता ईश्वरीला आपल्या प्रेमाचे प्रपोज कसा करतो. आणि आता लावण्याबरोबर जो काही आता अर्णवचा जो साखरपुडा ठरलेला आहे त्या दिवशी अर्णव साखरपुडा कसा मोडतो आणि साखरपुडा मोडून राकेशचं खरं सत्य आता सर्वांच्या समोर कसे येते. तर मात्र आता जो आजीला ही सर्व माहिती झाल्यानंतर आजी घरी येते. घरी आल्यानंतर आता वल्लरीचा हात धरून तिला घराच्या बाहेर ती काढण्याचा प्रयत्न करते. आता जी काही अविनाश मामा यांना सुद्धा माहिती आहे तर ते अविनाश मामा सुद्धा वल्लरीचे जे सत्य तिने दडून ठेवलेले आहे, कारण जे सात्विकाचे दागिने असतात ते सर्व दागिने आता वल्लरीने अर्णवला देऊन ते स्वतःचे दागिने आहे असे दाखवले होते. अविनाश मामाकडे जे सात्विकाने दागिने दिले होते आपल्या अंजलीसाठी आणि अर्णव या दोघांच्या भवितव्यासाठी जे काही दिले होते, परंतु वल्लरीने ते स्वतःचं भूषण अगदी अर्णवला सांगितले आणि आपली अर्णवच्या जी नजरेमध्ये जी काही ओळख आहे ती वाढवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तर त्याचं सत्यसुद्धा आता अर्णवसमोर शेवटी कसे येते. वल्लरीने आत्तापर्यंत जे काही आता कारस्थान केले आणि ईश्वरी अर्णव या दोघांची पत्रिका अगदी तोडून आता लावण्यशी अर्णवचं लग्न जोडण्याचा जरी तो प्रयत्न केलेला आहे तर तो सुद्धा आता या सगळ्यांसमोर आता ह्या वल्लरीच्या पापाचं सत्य कसं येतं ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.